मुंबईहून आलेलो आहे. मी मोठा दिग्दर्शक आहे मराठी सिनेमाचा आणि मला एक मस्तपैकी अशी फिल्म काढायची आहे आणि त्या फिल्ममध्ये मी चांगले चांगले आर्टिस्ट निवडलेत. माझ्या असिस्टंट लोकांनी चांगले चांगले आर्टिस्ट आणलेले आहेत आणि आता मी त्यांना घेऊन मस्तपैकी एक मराठी सिनेमा बनवणार आहे. तर मराठी सिनेमा बनवताना काय काय गमती जमती होतात ना ते तुम्ही बघालच. तर आता अ, सिनेमा बनवायला काय लागतं तर कॅमेरा. तर आमचा कॅमेरावाला आहे या डीजे, यासाठी जोरात टाळ्या वाजवा आमचा कॅमेरावाला डीजे. हा, आणि त्याचा कॅमेरा आहे आयफोन. दाखवा. हा, दाख- अहो, दाखवा ना. हा, हे बघा, या कॅमेरामध्ये आम्ही आता फिल्म शूट करणार आहे. तर तुम्ही तिथे उभे राहा, मी इथे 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 हा इथे उभे राहा. आता मी मस्तपैकी कलाकारांना बोलवतो. तर आमच्या पहिल्या अ, सिनेमामध्ये सिनेमामध्ये असते ग्लॅमर. ग्लॅमरला कोण लागते तर हिरोईन लागते, हिरोईन. तर आमची हिरोईन आता येणार आहे. तर आमच्या हिरोईनला जोरदार टाळ्यांनी स्वागत करा, ऐश्वर्या. हा, काय तिची अदा, सगळे तिच्यावर फिदा. ही आमची ऐश्वर्या. आणि आमचा दुसरा कलाकार येणार आहे गरिबांचा शाहरुख खान. गरिबांचा शाहरुख खान, त्याच्या मनात आहे घाण, पण तो आहे छान गरिबांचा शाहरुख खान.
मी तोंडावर थुकीन खाऊन पान.
ऐ, हा? आता पुढचा कलाकार आम्ही बोलवणार आहोत. पुढचा कलाकार आम्ही बोलवणार आहोत, त्याचं नाव आहे गरिबांचा अजय देवगण. गरिबांचा अजय देवगण.
आता माझी सटकेल.
जोरदार टाळ्या वाजवा. हा, तर पुढचा आणि शेवटचा आमचा कलाकार येणार आहे, त्याचं नाव आहे गरिबांचा जॉकी शराफ.
क्या बेटे लोग, कैसा है? अजय मेरा बच्चा है तो, शाहरुख मेरा बच्चा है तो, आयुष्य मेरी बच्ची है तो, आपका बच्चा हूं मैं.
हा.
मावशीचे.
ए! तर आता हे सगळे कलाकार जमलेले आहेत. आता मी ह्यांना घेऊन मस्त सिनेमा बनवतो. तर ऐका रे, ऐका, हाऊ ते जोश, एनर्जी पाहिजे, एनर्जी. हा, आहे ना, हा. आता बघा, मी तुम्हाला मस्तपैकी सीन सांगतो. हे बघ, ए तू मुलगा आहेस?
मी मुलगाच आहे.
हा, तू मुलगाच आहेस. हा, चल, तू तुझ्या पोटात दुखतंय, खूप यातना होत आहे, ते तू मम्मीला सांगतो. तू आईचा रोल करणार आहे, मम्मीचा.
ही मम्मी.
हा, हे मम्मी. हा, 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 मम्मी आहे. हा, तू मम्मीचा रोल करणार आहे. तू आता मस्तपैकी त्याला अ, पोटात दुखतंय ते बाबांना सांगायचं. तुम्ही बाबा, हा, बाबाचा रोल करणार आहात तुम्ही.
बाबा.
हा, बरोबर, असं बाबाचा रोल करणार आहे. ती सांगेल पोटात दुखतंय, तुम्ही मग डॉक्टरला फोन करून बोलवून घेता आणि तुम्ही डॉक्टर, हा डॉक्टर, तुम्ही डॉक्टर यायचं, यांना तपासायचं आणि इंजेक्शन द्यायचं.
आणि मी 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 हा
कळला सीन?
हा ओके ओके.
कळला सीन? ओके म्हणा, ओके ओके कळला ना?
मी पहिला काय करू?
हा, तू गोटा खेळ.
अहो, काय करतो मग? पहिले खेळ खेळ, मग पोटात दुखतंय तुझ्या, कळलं? हा, आणि मस्त पैकी सीन द्या. चला चला, कॅमेरा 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 लावा. हा, खुर्ची घ्या, हा खुर्ची घ्या. चला, कॅमेरा लावा, कॅमेरा लावा.
घर घर
हा, घर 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 आहे.
मी आई वाटते, आई वाटते.
हा हो, आई वाटते, छान आई वाटते.
पेपर पेपर वाचू का?
हो, पेपर वाचा वाचा वाचा.
कुठं लावायचं?
हा, तिथं लावा कॅमेरा असा. हा, ओके डन. चला, कॅमेरा रोलिंग, ऍक्शन.
मम्मी, माझ्या पोटात दुखायला.
तुझ्या पोटात दुखायला लागलाय. चिंटूचे बाबा, चिंटूचे बाबा, चिंटूच्या पोटात दुखालेलं आहे.
काय काय? संडासला जा म्हण.
होईना.
होईना.
थांब, डॉक्टरला बोलवतो. डॉक्टर शेंगदाणे कुठं आहे? घरी या लवकर.
काय झालंय?
पोटात दुखतंय चिंटूच्या.
आलो आलो.
ये लवकर.
चिंटू बाळा, काय होतंय?
पोटात दुखतंय.
आत्ता तपासतो. हे बघ स्टेथोस्कोप. One two three. काय नाही झालं तरी मी इंजेक्शन देतो. हे बघ इंजेक्शन. तो बघ मोराचा पिसारा.
कुठे?
हे बघ इंजेक्शन.
हे कट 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 कट. हे काय करताय तुम्ही यार? कसला करताय ते? काय करताय?
काय पहिलं ते काय सर, पहिलं ते काय रिस्क आहे सर, त्यांना काय म्हणतं ऍक्टिंग सर.
ब- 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 हा, ब- ठीक आहे, मी सांगतो.
हो, तुम्ही म्हणाला म्हणून त्यांनी शूट करावं, मी करत नसतो
ए, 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 तुम्ही थांबा हो, तुम्ही थांबा.
समजून सांगा मग त्यांना चांगलं.
हो, सांगतो सांगतो, तुम्ही थांबा. तुम्ही कसं करताय माहिती का? तुम्ही खूप लो करताय. एनर्जी पाहिजे, एनर्जी पाहिजे तुमच्यामध्ये. चेहऱ्यात अग्रेशन दिसलं पाहिजे त्यांना, एनर्जी दिसली पाहिजे. हे बोर झाले, एनर्जी दिसली पाहिजे. हाऊस the जोश, हाऊस the जोश. येस, करा करा करा. हो, टेक लाव, टेक लाव, टेक लाव. हा, कॅमेरा.
थांबा की.
हा, पटकन लाव, पटकन लाव. वेळ नाही, वेळ नाही. हा, camera action.
rolling, Action.
Mummy, माझ्या पोटात दुखायलंय.
तुझ्या पोटात दुखायला.
येतोय.
चिंटूचे बाबा, चिंटूचे बाबा, चिंटूच्या पोटात दुखायलंय.
काय काय? संडासला जा म्हण त्याला.
संडासला जा.
होय ना?
होय ना.
त्याला बोलवतोच थांब. ए कुठं रे?
का रे?
ये घरी ये, घरी ये लवकर.
काय झालंय?
ये पोटात दुखायला, ये लवकर.
आलो, थांब, आलो, थांब.
ये ये ये.
काय रे चिंटू, काय झालंय? पोटात दुखायलंय. आता तपासतो. हा, हे बघ स्टेथोस्कोप. One two three. काय झालं तुला? तरी मी इंजेक्शन देतो. हे बघ मोराचा पिसारा. कुठं आहे? बघ खाली. हे काय इंजेक्शन? ए, कट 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 यार, काय करताय यार तुम्ही? तुम्हाला येत नाही यार, तुम्ही कसं करताय हे? हा, काय करताय ते?
ऍक्टिंग
अहो, अहो, काय तुम्ही पण कोणती मारताय तर? अहो, काय काय करताय ते?
रिस्क आहे हो, त्यांना काय येत आहे.
अ, ठीक आहे, ओके ओके.
तुम्ही कसल्याला पण घेऊन येतो, चला जाऊ, ते शाहरुख खान आहे त्यांनी.
अरे तुम्ही पण कॅमेरामॅन आहे.
हो, थांबा, थांबा. जाऊ नका, जाऊ नका, थांबा थांबा थांबा.
दुसरं टेक आता दुसरं टेक तो दिसून चार्जिंग संपते माझं, लवकर घ्या.
हा? हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. तुम्ही छान केलेलं नाही. तुम्ही आता काय करा माहिती का, तुझ्या पोटात दुखतंय ना रे, पोटात दुखल्यावर काय होतं? इकडे पोटात दुखल्यावर काय होतं सांग बरं. यातना होते, रडू येतं. ती बघ ताई रडायला लागली आहे. असं रडू येतं, तू रडायला पाहिजे, दुःख दिसलं पाहिजे, सगळ्यांमध्ये दुःख दिसलं पाहिजे, अरे सगळं दुःख दिसलं पाहिजे. अहो, या इकडे, अहो, या. हा हा, चला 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 चला, ready ready, camera camera rolling action.
चला, camera camera rolling.
काय झालं? काय झालं? आत्ता तपासतो. हे बघ, काय झालं तुला? इंजेक्शन देतो तरी पण. हे बघ इंजेक्शन, हे बघ मोराचा पिसारा, हे घे इंजेक्शन.
ए कट कट यार, काय करताय यार तुम्ही? रडा म्हणलं की सगळ्यात रडताय, काय करायला यार हे? हा
आता तिसरा टेक आहे. काय होतंय होतंय.
अरे यार तिसरा टेक, तिसरा टेक.
तिसरा द्या सर फक्त.
अरे यार इकडे ये. ए रडतो म्हणजे सगळंच रडतो का? ती बघ बाई कशी हसते, तसं हसलं पाहिजे, सगळे रमले पाहिजे, तुझ्या पोटामध्ये दुखतं ते वेदना दिसल्या पाहिजे, असं कळलं का? एनर्जी लावा, हसायचंय, छान करायचंय. चला चला लावा तुम्ही कॅमेरा लावा पटकन.
थांबा थांबा थांबा.
हा कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
कॅमेरा. माझ्या पोटात दुखायलंय.
येऊ दे, येऊ दे.
काय झालं?
येऊ द्या कधी येऊ द्या.
अरे झालं काय?
अरे बाबा सांगतो या.
चिंटू, काय झालं?
पोटात दुखायला.
आता तपासतो.
शंकर शिव भोले.
टू थ्री. काय झाले? तरी इंजेक्शन देतो. हे बघ ते बघ मोराचा पिसारा. हे घे इंजेक्शन.
ए, कट कट कट. काय काय करता तुम्ही?
हसायला बोललात ना तुम्ही.
चौथा टेक का? हा, ठीक आहे, बघू. अरे यार, तुम्ही हसा म्हणलं की हसा, रडा म्हणलं की रडा. काय यार तुम्ही ना. हा, आता आता मला कळलं, तुमची ना भाषा गणती आहे भाषा. तुम्ही ना छान ऍक्सेंटनी बोला, खूप शुद्ध बोला, छान म्हणा, मी कसं करतो असं बोला, म्हणजे लोकांना कसं आणि कसं करतो असं बोला, म्हणजे ते कळेल लोकांना. कळलं का? येस येस, कॅलिफोर्निया काय असं बोलायचा, कळलं?
Oh, oh yes.
Yes yes yo bro, yes, camera camera भाई, हो कॅमेरा भाई, कॅमेरा.
संपली.
हो राहू द्या, हो काय पटपट आहे. कॅमेरा भाई, रोलिंग, ऍक्शन.
मम्मी, माझ्या पोटात दुखते
Yes. Oh, thank you. तुझ्या पोटात दुखतंय?
इथे,
Oh, चिंटूच्या जाली, चिंटूच्या जाली, चिंटूच्या टमीमध्ये दुखतंय.
काय काय? अरे बाप रे, संडासाला काय म्हणतात?
Oh, चिंटूच्या टमी.
पण मला संडास येतच नाही.
तुझ्याला संडास येतच नाही.
Oh my God. Hello, Shengdane.
Hello, in the clinic.
Where are you, man? Come to home, come to home, please.
काय झालंय मित्रा?
आ, पोटातलं काय म्हणतात?
Tell me, tell me.
Tummy दुखतंय. या,
आलो आलो.
या, या.
चिंटू बॉय, काय होतं तुला?
पोटात दुखते.
आता तपासतो.
तपास.
हे बघ स्टेथोस्कोप.
ओ वा,
इकडे वन टू थ्री. काय झालं नाही तुला?
ओके,
तरी मी इंजेक्शन देतो.
द्या.
हे बघ इंजेक्शन. ते बघ मोराचा पिसारा.
कुठे?
शंकर शिव.
Cut cut cut. काय मस्त. अरे यार, ऍक्सेंट म्हणलं माझी चूक झाली ना ऍक्सेंट सांगून. हा, पाचवा टेका ना. हा, आता आपण जरा नवीन प्रयोग करून बघूया. जागेवरती नवीन क- प्रयोग आम्ही तुम्हाला सांगतो, मी तसं करूया. अरे तुम्ही ना, तुम्ही एन्जॉय करत नाहीये, तुम्ही नाचत नाहीये. नाचायचं असतं, म्हणजे ते खूप छान होतं, म्हणजे ते म्हणजे ते खूप खुलून दिसतं ऍक्टिंग. कळलं का? चला करून दाखवा. हो, camera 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 rolling, camera camera rolling.
हा,
हा, घ्या घ्या, camera rolling, Action.
हा, camera rolling. Mummy, माझ्या पोटात दुखत आहे.
Oh, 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 Chintu, तुझ्या पोटात दुखतंय का?
हो.
Oh, चिंटूच्या जाली.
काय काय?
संडासला जा म्हण, जा म्हण, जा म्हण.
जा, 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 जा.
होईना होईना.
काय झालं?
काय काय
क्लिनिक मध्ये.
ये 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 पोटात दुखतंय, ये ये ये.
पण झालं काय? आलो आता.
आ.
चिंटू बॉय, काय होत आहे?
पोटात दुखत.
आता तपासतो. हे बघ स्टेथोस्कोप.
अरे वा.
One two three. Chintu, काय झालेलं नाही तुला. ओके, तरी मी इंजेक्शन देतो.
ओके.
इंजेक्शन देतो.
ओके.
हे बघ इंजेक्शन.
हो.
ते बघ मोराचा पिसारा. हे घे. अरे थांब. अरे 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 इंजेक्शन.
ए, कट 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 यार, कट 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 कट. ए यार, अरे आता शेवटचा टेक बाबा, शेवटचा टेक. तुमच्यामध्ये एनर्जी नाही आहे, तुम्ही हसायला हसता, रडायला रडता. माझे चुका मी सांगतो त्यांना. आता एक काम करा बाबा, तुम्ही शेवटचा छान टेक द्या. तुमच्यामध्ये स्पीड पाहिजे, स्पीड. तुम्ही खूप स्लो करताय, स्लो केल्याने बोर होतं. स्पीड पाहिजे, छान रनिंग मध्ये करा, स्पीड करा. ओके, चला, डन डन डन. घ्या कॅमेरा, घ्या camera, camera camera roll आहे, कॅमेरा रोल आहे, ऍक्शन.
मम्मी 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 मम्मी, माझ्या पोटात दुखायलंय. इथं. अरे पण मला संडासच येईना.
काय झालं? काय झालं? काय झालं? आलो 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 आलो. चिंटू बॉय, काय झालं? काय झालं?
हा, पोटात दुखायलंय.
पोटात दुखायला? आता तपासतो. वन टू थ्री. काय झालं तुला? मग तरी मी इंजेक्शन देतो.
बापरे.
हे बघ इंजेक्शन.
हा.
ते बघ मोराचा पिसारा.
कुठं?
अरे तिथं तिथं पण इंजेक्शन इथे.
हा.
हे घे इंजेक्शन.
ए, कट कट यार, कट कट. ए, उतर खाली, उतर यार. ए बस, मला आता करायचंच नाही सिनेमा यार. तुम्हाला काहीच येत नाही, नुसतं रील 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 करता. ऍक्टिंग म्हणजे माहिती आहे का? अभिनय म्हणजे माहिती आहे का?
केलो की.
काय केलं की इन्स्टावरती तीस सेकंदाचा रील केलं म्हणजे ऍक्टिंग नसते. त्यासाठी शिकावं लागतं. नाट्यशास्त्र, ललित कला केंद्र हे विद्यापीठ आहेत, कळलं का? आणि काय रे तू, हा गोट्या कधी खेळतो, हा संडासला जा म्हणून जातो, काय तुझं? आणि तुम्ही बाबा हिजावर रनिंग करताय का? काय यार तुम्ही अनपुरे?
काय?
सॉरी, तुमचं पेमेंट मी करेन मस्तपैकी. हो हो हो. ए, तुम्हाला काय निघा, चला निघायचं, निघायचं.
एक रील तरी.
ए, चल, चला. बघा, अशाच मंडळी, यांना काय जमत नाही, यांना काय येत नाही, म्हणून मी माझ्या मित्र. ए, तू काय काय
आताच केलेलं पैसे नाही भेटत.
ए काय मिळत पैसे? पाच मिनिटं नाचला का नाही का पैसे? ए, तुला हा तुला तुला पैसे, तुला पैसे. तर मंडळी, असे सगळे आमचे कलाकार होते, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.